सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झालेत. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबियांचा न्यायासाठी लढा सुरू आहे आणि यातच आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संपूर्ण देशमुख कुटुंब आज आंदोलन करणार आहे. Santosh Deshmukh यांचे बंधू dhananjay Deshmukh यांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्या करण्याचा इशाराही दिलाय. walmik karad याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून मोक्का लावावा आणि फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांसह ग्रामस्थांनीही केली आहे. दरम्यान जोपर्यंत वाल्मिक कराडवर मोक्का लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करण्याचा तीव्र इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. या संदर्भात मस्साजोगमध्ये सर्व ग्रामस्थांची बैठकही झाली आणि याच बैठकीत हा तीव्र आंदोलनाचा निर्णय झालाय आणि त्यामुळे मस्साजोगमध्ये वातावरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. दरम्यान देशमुख कुटुंबियांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण ते देखील जाणून घेऊयात. वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा ही मुख्य मागणी खरं तर देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे. तर वाल्मिक कराडवर मोक्का लावा असा अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ तात्काळ अटक करा. त्याचबरोबर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करण्याची देखील ही प्रमुख मागणी आहे. एस आय टी कमिटीमध्ये पंकज कुमावत या अधिकाऱ्याची नियुक्ती करा आणि तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी अशी देखील मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे. केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून सह आरोपी करावं ही एक आणखी मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे. पुढची बातमी पाहूयात. मस्साजोगमध्ये Santosh Deshmukh कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी मोबाईल टॉवरवर चढून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय आणि याच पार्श्वभूमीवर आता मराठा आंदोलक manoj jarange patil आज मस्साजोग गावात जाणार आहेत आणि या ठिकाणी ते संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. मराठवाड्यात ठिकठिकाणी निषेध आंदोलनामध्ये देखील मनोज जरांगे हे देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी रस्त्यावर उतरले होते. आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देखील मनोज जरांगे हे मस्साजोगमध्ये जाणार आहेत. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आल्याची घटना घडली आणि या घटनेनंतर संपूर्ण राज्यात खळबळ माजलेली आहे. हत्येप्रकरणी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. सीआयडी आणि पोलीस अधिकाऱ्यांची टीम बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये दाखल झालेली आहे. सीआयडीचे अधिकारी देशमुख कुटुंबियांची ते चर्चा केली आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील तपासाबाबत माहिती न मिळाल्यानं देशमुख कुटुंबीय नाराज आहेत. देशमुख कुटुंबियांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर सीआयडीचे अधिकारी बीडमध्ये दाखल झाले.
खंडणी प्रकरणात गेल्या तेरा दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये असलेल्या walmik karad याला मंगळवारी कोर्टात हजर केलं जाणार आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून कोर्टात सादर केल्या जाणाऱ्या तपासाच्या पुढील मुद्द्यांवर कराड याचा कोठडीतील मुक्काम थांबणार की लांबणार हे ठरणार आहे. बीड प्रकरणातील आरोपींना राजकीय व्यक्ती पाठीशी घालत असतील तर याविरोधात कठोर भूमिका घेतली पाहिजे. राजकारण्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. धनंजय मुंडेंचं नाव सातत्यानं समोर येत असेल तर त्यांनी नैतिकतेनं राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी अमोल कोल्हे यांनी केली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पकडलेल्या आरोपींचा धनंजय मुंडेंशी संबंध आहे आणि त्यामुळे निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी मुंडेंनी राजीनामा द्यावा, अशी मागणी नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. walmik karad दोषी असेल तर त्याला मोक्का लागेल असं मोठं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलेलं आहे. कराडला अजून मोक्का का लावला नाही असा सवाल सातत्यानं विरोधकांकडून केला जातोय. बीडच्या परळी तालुक्यातील सौदान्ना येथील सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनानं धडक दिली होती आणि या अपघातात क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात चालक भोजराज देवकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हा घातपात नसून अपघातच झाल्याचं ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी म्हटलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी कुटुंबियांशी चर्चा करत त्यांनी संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला. परभणी प्रकरणी न्याय मिळावा यासाठी परभणीत सतरा तारखेला परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढला जाणार आहे. विविध दलित संघटनांचा हा मोर्चा मंत्रालयावर धडकणार आहे. सोमनाथच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अमित शहांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलाय. काम करताना प्रतिमा चांगली ठेवा, सरकारच्या प्रतिमेला धक्का लागेल असं कृत्य करू नका. मंत्र्यांनी जनतेशी जास्तीत जास्त संपर्क ठेवून योजनांची अंमलबजावणी करा, अशा सूचना गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्या. शिर्डीमध्ये भाजपचं राज्यस्तरीय महाधिवेशन पार पडलं आणि यावेळी बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महाविकास आघाडीतील नेत्यांवर निशाणा साधला. दगाफटका करणारे शरद पवार, धोका देणाऱ्या उद्धव ठाकरेंना जनतेनं घरी बसवलं अशा शब्दात शहांनी पवार ठाकरेंना टोला लगावला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयाचं श्रेय अमित शहांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिलं. फडणवीसांचं कौतुक करत येणाऱ्या काळातही महायुतीला मोठा विजय मिळेल असा विश्वास गृहमंत्री अमित शहांनी व्यक्त केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. विरोधकांना बसण्यासाठी एकही जागा सोडू नये आणि निवडणुकीत आपल्याला भरघोस मतं मिळतील असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केलाय. येत्या तीन ते चार महिन्यात पालिका निवडणुका लागू शकतात, त्यामुळे आता कामाला लागा असा कानमंत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिलाय. तर महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र काम करणार असल्याचंही फडणवीस म्हटले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. एक दोन दिवसात निवडणुकीच्या युतीबाबत चर्चा होईल अशी माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. सरकार आणि संघटना सोबत चालल्या पाहिजेत असा संदेश भाजपच्या महाअधिवेशनातून देण्यात आलाय असं वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलंय. तर आगामी पालिका निवडणुका आम्ही जिंकू असा विश्वास रावसाहेब दानवेंनी व्यक्त केला. विधानसभेत सगळे एकत्र लढतात, त्यात सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही आणि त्यामुळे स्वबळावर लढण्याचे विचार सगळ्याच पक्षात सुरू असतात असं मोठं विधान छगन भुजबळ यांनी केलंय. अमित शहांची शरद पवारांवरील टीका म्हणजे सूर्यावर थुंकल्यानंतर स्वतःच्या तोंडावर थुंकी घेण्यासारखं आहे. अमित शहा हेच देशातील फोडाफोडीचं सगळ्यात मोठे जनक असल्याचं खोचक प्रत्युत्तर प्रशांत जगताप यांनी दिलंय. राज्यात आता वोट जिहादचा पार्ट टू सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला घुसखोरांविरोधात लढावं लागेल असं वक्तव्य फडणवीसांनी केलं. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेबाबत विरोधक गैरसमज पसरवतायत, मात्र लाडक्या बहिणींना सरकार मदत करत राहणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं. ज्या लाडक्या बहिणी नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावं काढून घ्यावीत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करण्यात येईल असा इशारा छगन भुजबळ यांनी दिलाय. भाजपची ठाकरेंवर टीका करण्याची सवय गेलेली नाही. भाजपनं नोट जिहाद केला, नोटा देऊन विजय मिळवला असं म्हणत विनायक राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांना पुढे नेतायत, लाचार लोक ईडीच्या भीतीनं गेले असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केला. तर अजमेरला चादर कुणी चढवली ते काय होतं असा सवालही सावंतांनी केला. केवळ काँग्रेसची सत्ता गेली असं म्हणून भागणार नाही, तुमच्या येण्यानं काय झालं असं जनता विचारेल, त्यामुळे आघाडीपेक्षा दहा पट अधिक चांगलं काम करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असं म्हणत केंद्रीय मंत्री गडकरींनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या.